श्री स्वामी चरित्र सारामृत, एक ओळ अनंत अर्थ. अध्याय तिसरा, श्लोक 1. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामीचरणी ज्यांची भक्ती, तैसी नाही पुनरावृत्ती, पद पावती कैवल्य. अर्थात ज्यांनी श्री स्वामींच्या चरणी भक्ती ठेवली आहे ते खरोखरच धन्य आहेत. अशा भक्तांना पुनर्जन्माचा त्रास होत नाही. त्यांना अंतिम मोक्ष कैवल्य पद मिळतो. श्लोक दुसरा. निर्विकार स्वामी मूर्ती, लोका चमत्कार दाविती, काही वर्षे करुनी वस्ती, मंगळवेढे सोडिले. अर्थात स्वामी समर्थांची मूर्ती म्हणजे शांती व निर्विकारता. त्यांनी लोकांना अनेक चमत्कार दाखवले. काही वर्षे मंगळवेढा येथे राहून मग ती जागा त्यांनी सोडली. श्लोक तिसरा. मोहोळामाजी वास्तव्य करीत आप्पा टोळ झाले भक्त, तेथींचे साकल्य वृत्त अल्पमती केवी वर्णू. अर्थात नंतर स्वामी मोहोळ येथे राहू लागले. तिथे आप्पा टोळ नावाचे गृहस्थ त्यांचे भक्त झाले. त्या ठिकाणाचे सर्व प्रसंग अपार आहेत. ते कमी समज असलेल्या व्यक्तीने सांगता येणार नाहीत, अर्थात माझ्याच्याने. श्लोक चौथा. सवे घेऊन स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी, अर्धमार्गावरून टोळासी मागे परतणे भाग पडे. अर्थात एकदा आप्पा टोळ स्वामींना अक्कलकोटला घेऊन निघाले, पण अर्ध्या वाटेत काही कारणाने त्यांना परत जावे लागले. श्लोक सहावा. तेथून निघाले अक्कलकोटाप्रती आले, ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. अर्थात स्वामी निघून अक्कलकोट येथे आले. गावाच्या प्रवेशद्वारी ते स्वेच्छेने बसले. श्लोक सातवा. तेथे एक अविद्ध होता, तो करीत त्यांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. अर्थात तिथे एक व्यक्ती त्यांची थट्टा करत होती, पण जेव्हा त्याने स्वामींचे चमत्कार पाहिले तेव्हा त्याने त्यांना महान सिद्ध पुरुष समजले. श्लोक आठवा. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाच्या घराप्रती, स्वामीसी जाणून ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. अर्थात पूर्वजन्मीच्या पुण्यामुळेच स्वामी चोळप्पा नावाच्या गृहस्थाच्या घरी गेले. चोळप्पाने स्वामींना ईश्वर स्वरूप समजून आदर केला. श्लोक नववा. योगायागादिक काही चोळप्पाने केले नाही, परी भक्तीस्तव पाही स्वामी आले सदनाते. अर्थात चोळप्पाने काही विशेष यज्ञ याग केले नव्हते, पण त्याची खरी भक्ती पाहूनच स्वामी त्याच्या घरी आले. श्लोक दहावा. त्याची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती, तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. अर्थात त्याची भक्ती पाहून स्वामी त्याच्याकडे भोजनाला बसले. हे पाहून चोळप्पा अत्यंत आनंदित झाला. श्लोक 11वा. ते पासून त्यांचे घरी राहिले स्वामी अवतारी, दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. अर्थात त्यानंतर स्वामी चोळप्पाच्या घरीच राहू लागले. चोळप्पा दिवसेंदिवस अधिक भक्तिपूर्वक सेवा करू लागला. श्लोक 12वा. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी, दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असतीचे. अर्थात त्या काळी अक्कलकोटचा राजा मालोजीराजे गादीवर होते.
त्यांचे कारभारी मुख्य अधिकारी अत्यंत ज्ञानी होते. श्लोक 13वा. चोळप्पाच्या घराप्रती आले कुणी एक यती, लोकात चमत्कार दाविती, गावात मात पसरली. अर्थात चोळप्पाच्या घरी आलेला हा यती अर्थात स्वामी समर्थ महाराज अनेक चमत्कार दाखवत होते. त्यामुळे गावात खूप चर्चा सुरू झाली होती. श्लोक 14वा. लोकामाजी पसरली मात, नृपासी कळला वृत्तांत, की आपुल्या नगरात यती विख्यात पातले. अर्थात गावात ही गोष्ट सर्वत्र पसरली. राजा मालोजीराजेला सुद्धा हे कळले की आपल्या नगरात एक प्रसिद्ध यती आलेले आहेत. श्लोक 15वा. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी, गावात यती येऊनी फार दिवस झाले. अर्थात राजा म्हणाला की गावात यती बराच काळापासून आहेत. श्लोक 16वा. परी आम्हा श्रुत पाही आजवरे झाले नाही, आता जाऊनी लवलाही भेटू तया यतीवर्या. अर्थात पण मला अजूनपर्यंत त्यांची माहिती नव्हती, आता लगेच त्यांना भेटायला जावे. श्लोक 17वा. परी ते केवळ अंतर्ज्ञानी, ऐसी वार्ता ऐकली कानी, हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. अर्थात पण असे ऐकले आहे की ते यती अंतर्ज्ञानी आहेत, हे खरे असेल तर ते मला लगेच दर्शन देतील. श्लोक 18वा. राव मुखातून वाणी निघाली, तोची यती मूर्ती पुढे ठेली, सकल सभा चकित झाली, मती गुंगली रायाची. अर्थात राजा असे म्हणाला आणि त्या क्षणी स्वामी तिथे प्रकट झाले. सर्व लोक आश्चर्यचकित झाले. राजालाही धक्का बसला. श्लोक 19वा. खूण पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी, अभक्ती पळून गेली दुरी, चरणी भक्ती जडली ते. अर्थात राजाच्या मनात स्पष्ट झाले की हे स्वामी ईश्वराचेच अवतार आहेत. त्याचे मनातील अभक्ती निघून गेली आणि भक्ती निर्माण झाली. शेवटचा श्लोक. श्री स्वामीराज अर्पणमस्तू, श्रीरस्तू शुभम भवतु. अर्थात हे सर्व श्री स्वामींच्या चरणी अर्पण, सर्वांचे कल्याण होवो. सारांश. या अध्यायात स्वामी समर्थांनी मंगळवेढा आणि मोहोळ येथे वास्तव्य करून अक्कलकोटमध्ये प्रवेश कसा केला, भक्त चोळप्पा यांच्याशी त्यांचे नाते कसे जोडले गेले आणि राजा मालोजीराजे यांना स्वतः दर्शन देऊन त्यांच्या भक्तीचा जन्म कसा घडवला याचे सुंदर वर्णन आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा व व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. Shri Swami Samarth.